नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज मुलांना सुट्टी असल्यामुळे आजच्या दुपारच्या जेवणाची जी रेसिपी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. यामध्ये मी काळ्या फराशीची डाळीची आमटी केलेली आहे, ती गावरान पद्धतीने दाखवलेली आहे. इथे तुम्ही या आमटीला काय बोलता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर फ्लॉवरची भाजी अतिशय चविष्ट आणि टेस्टी अशी भाजी बनते, तर ती फक्त बेसिक मसाले वापरून मी इथं ही फ्लॉवरची भाजी केलेली आहे. ही भाजी बघण्यासाठी हा व्हिडिओ आहे तो तुम्ही संपूर्ण बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं मी फ्रेश फ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यातील काही खराब तुकडा एखादा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने एखादा खराब तुकडा असेल तर तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ घालून गरम केलेलं पाणी आहे ते फ्लॉवरच्या तुकड्यांवरती घालायचं व तसंच पाण्यामध्ये हे तुकडे ठेवून द्यायचे थोड्या वेळासाठी. फ्लॉवर जर बारीक कीड लागलेला किंवा धूळ वगैरे असेल तर ती या पाण्यामुळे साफ होते आणि फ्लॉवर आहे तो आपला पटकन शिजला जातो. आता मी इथं एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून, त्यानंतर एक लाल टोमॅटो मोठा चिरलेला आहे, फ्रेश कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि फ्रेश इथं कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण याला फोडणीला देऊया. तर तो एक कढई घेतलेली आहे आणि गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये इथं मी 2 पळी तेल घातलेलं आहे. या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात वापरणार नाही, वाफेवरती शिजवायचे, त्यामुळे इथं मी तेलाचं प्रमाण हे जास्त घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी घातली, मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घालून घेतला, चिरलेला कांदा घातला. कांदा थोडा परतल्यानंतर त्यावरती मीठ, हळद घातली, लाल तिखट घातलं, जिरा पावडर, धनिया पावडर घालून घ्यायची आणि किचन किंग मसाला घालायचा आहे. आता इथं फक्त चटणी आहे ती मी जास्त प्रमाणात घातलेली आहे थोडी, जसं तुम्हाला तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. बाकीचे मसाले मी अर्धा अर्धा चमच घातलेले आहेत. त्यानंतर चिरलेला टोमॅटो घालायचा आणि थोडा वेळ तो टोमॅटो आहे तो वाफवून घ्यायचा. मग अशा पद्धतीनं टोमॅटो वाफवला की थोडासा सॉफ्ट बनतो आणि त्यानंतर मग आपण जे फ्लॉवरचे तुकडे भिजत ठेवले होते ते पाण्यातून काढून यावरती घालून घ्यायचे आहेत आणि चांगले मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. या फ्लॉवरच्या तुकड्यांना चांगला मसाला मिक्स होईल अशा पद्धतीने मिक्स झाल्यानंतर त्यावरती नंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता हे फ्लॉवरचे तुकडे थोडे मोठे आहेत तर वाफलायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर एक 2-3 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवून द्यायचं आहे. आता बघू शकता याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, वाफ सुटलेली आहे आणि फ्लॉवर आहे तो थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आता हा फ्लॉवर आहे तो हलवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे. म्हणजे हा जो चम्मच आहे त्याने मी 2 चम्मच फक्त पाणी यामध्ये ॲड करणार आहे, ते पण 2 वेळा वाफ काढल्यानंतर. इथं आपण जास्त पाणी वापरणार नाहीये, कारण की जास्त पाणी वापरलं तर फ्लॉवरच्या भाजीची टेस्ट असते ती बदलली जाते. त्यासाठी फक्त वाफेवरती हा फ्लॉवर आहे तो शिजवायचा आहे. फ्लॉवरचे तुकडे मोठे असल्यामुळे यामध्ये मी 2 चम्मच पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला वाफ सुटेल आणि वाफेवरती आपला फ्लॉवर आहे तो शिजला जाईल. आता आपण असंच हे पाणी घालून आहे ते मिक्स करून घेऊया थोडंसं फ्लॉवर आणि त्यावरती परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनिटानंतर आता आपण परत झाकण ठेवल्यानंतर नंतर बघणार आहोत, म्हणजे आपला फ्लॉवर आहे तो बऱ्यापैकी शिजला जाईल. आता ही भाजी आहे ती तुम्ही टिफिनसाठी मुलांच्या बनवू शकता, लंच डिनरसाठी बनवू शकता. झटपट तयार होते आणि खायला खूप टेस्टी अशी बनते. इथं बघू शकता फ्लॉवर आता बऱ्यापैकी शिजत आलेला आहे आणि आता आपण या स्टेजला परत झाकण ठेवून घेऊया आणि एक परत 2 ते 3 मिनिटांची वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं बघू शकता फ्लॉवर शिजत आलेला आहे. आता आपण फ्लॉवर आहे तो परत मिक्स करून घेऊया. फ्लॉवरचे तुकडे मोठे असल्यामुळे थोडा शिजायला वेळ जातो, परंतु एक 15 मिनिटात हा फ्लॉवर आहे तो शिजून तयार होतो, आपली भाजी आहे ती तयार होते. आता यावरती मी कोथिंबीर चिरलेली घेतली होती ती घालून घ्यायची. कोथिंबीर इथं फ्रेश घालायची आणि थोडी जास्त घालायची, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. आता इथे बघू शकता कोथिंबीर घातलेली आहे आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया. भाजीचा कलरही खूप छान दिसतोय आणि खायलाही खूप टेस्टी बनते. तुम्ही नक्की अशा पद्धतीची भाजी एकदा बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे ती. आता 2 मिनिटांसाठी आपण परत त्याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया. आता बघू शकता भाजी आपली छानपैकी शिजलेली आहे आणि आता आपण एक मिनिटानंतर गॅस आहे तो बंद करून घेऊया. आता भाजी मी हलवून घेते, मिक्स करून घेते चांगली आणि गॅस बंद करून घेते आणि आपण सर्व करायला घेऊया. भाजी आपली चांगली शिजलेली आहे, इथं तुम्ही चेक करू शकता. आता आपली भाजी तयार झालेली. ही भाजी आहे ती चपाती भाजी किंवा टिफिन, लंच, डिनरसाठी तुम्ही बनवू शकता. मुलांना टिफिनलाही देता येते आणि ही पटकन होते आणि खायला आहे ती अतिशय चविष्ट अशी बनते. चला तर मग आता आपण पुढची रेसिपी पाहूया. पुढची रेसिपी आहे ती फराशीच्या डाळीची आहे. याला आमच्याकडं काळ्या farashi amti असं बोललं जातं. तुम्ही काय बोलता नक्की कमेंट करून सांगा. आता ही फराशीची डाळ आहे ती गावरान फराशीची डाळ आहे. आता एका कुकरच्या भांड्यामध्ये किंवा डायरेक्ट तुम्ही कुकरला ही डाळ शिजवून घेऊ शकता. मी तर कुकरला लावणार आहे कारण की मला याच्यासोबत राईस पण लावायचा आहे. तर आपण आता इथं ही डाळ आहे ती साफ करून घेतलेली आहे आणि आता आपण 2 पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ही डाळ स्वच्छ पाण्यातून धुतल्यानंतर परत पाणी घालायचं, थोडंसं तेल सोडायचं त्याच्यावरती आणि कुकरला भांडं लावून 3 शिट्ट्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये ही डाळ परफेक्ट अशी शिजली जाते. आता इथे बघू शकता कुकर थंड झालेला आहे आणि आपली डाळ आहे ती परफेक्ट अशी शिजलेली आहे. आता आपण हे तुम्ही चम्मचच्या साहाय्याने, पळीच्या साहाय्याने स्मॅश करू शकता किंवा मग स्मॅशर असेल तर त्यानेही तुम्ही स्मॅश करू शकता. स्मॅश करताना एकदम अशी बारीक करायची नाही, अर्धवट अर्धवट बारीक करून घ्यायची आहे, जेणेकरून थोडीफार डाळ राहिली पाहिजे त्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेली आहे. आणि आता इथं मी लसूण सोलून घेतलेला आहे. हा लसूण आहे तो गावरान असल्यामुळे याच्या छोट्या छोट्या कळ्या आहेत, तर मी एक 20 एक कळ्या घेतलेल्या आहेत. हा तुमचा साधा लसूण असेल तर तो मोठा असतो, तर त्याच्या एक 10-12 कळ्या तुम्ही घेऊ शकता. यामध्ये लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, त्यामुळे या आमटीला एक छान टेस्ट येते. आता इथे बघू शकता लसूण मी ठेचून घेतलेला आहे आणि आता आपण एक टोपामध्ये 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये जिरे मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा आणि त्यावरती लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण भाजायला थोडा वेळ जातो. लसूण भाजेपर्यंत त्यावरती आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं, हळद घालायची अर्धा चम्मच आणि 1 ते 1.5 चम्मच याच्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यावरती थोडासा हिंग घालायचा. मसाला भाजला चांगला की मग त्यावरती आपण जी डाळ घेतली होती घोटून ती घालून घ्यायची आणि लगेच त्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे याला फोडणी चांगली बसते. आता फोडणी दिल्यानंतर एक छान असा सुगंध फोडणीचा सुटलेला आहे. आता ही सुरुवातीला amti आहे ती थोडी पातळ ठेवायची. जसजशी ही आटत जाईल, एक उकळी येईल तर ती घट्ट होत जाते. त्यामुळे मी यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घेतलेलं आहे आणि एक उकळी चांगली काढून घ्यायची. इथं बघू शकता जशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे तशी ही amti आहे ती घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली amti आहे ती जास्त घट्ट होत नाही. यामध्ये चिरलेली कोथिंबीर घातली आणि चांगली एक उकळी काढून घेतलेली. आता आपली amti आहे ती कडलेली आहे चांगली आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचंय. आणि आता आपण पुढची रेसिपी बघूया. आता पुढची रेसिपी आहे ती चपातीचीच आहे. इथं मी 4-5 चपाती करून घेणार आहे. इथं पीठ मळून घेतलेलं होतं, तर आता आपण त्याच्या चपाती लाटून घेऊया. आता इथं चपाती करत असताना ॲक्च्युली मी सगळ्या चपाती आहेत त्या पहिले गोळे करून घेते आणि त्यानंतर त्याची लाटी लाटून एका ताटामध्ये ठेवून घेणार आहे. हे पीठ आहे ते कडक मळलेलं आहे, त्यामुळे मी चपात्या सगळ्या करून घेणार आहे आणि त्यानंतर एकसारख्या शेकून घेणार आहे. त्यामुळे वेळही वाचतो आणि गॅसही वायाला जात नाही. जर तुम्ही रेग्युलर बनवणार असाल तर मग तुम्ही एक एक चपाती लाटत एक एक शेकवत घेऊ शकता, पण नवीन करणारे असतील तर त्यांच्यासाठी त्यांनी अशा पद्धतीनं केलं तर वेळही वाचतो आणि गॅसही वायाला जात नाही. परंतु हे करत असताना आपण चपातीचं पीठ आहे ते थोडं कडक मळायचे, त्यामुळे काय होतं चपाती एकमेकावरती टाकल्यानंतर ती चिपकत नाही आणि चांगल्या फुगल्या जातात. आता इथे बघू शकता चपात्या आपण लाटून घेतलेल्या आहेत आणि अशाच मी एकावर एक अशा 7 ते 8 चपाती टाकून घेतलेल्या आहेत, पण त्याला अजिबात एकमेकाला चपाती आहे ती चिपकलेली नाहीये. ज्यावेळेस पीठ पातळ असतं त्यावेळेस जर टाकलं तर मग ती चिपकले जातात आणि फुगल्याही जात नाहीत. चला तर आता आपल्या चपाती आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. बघू शकता अजिबात चपाती चिपकलेली नाहीये. आता आपण गॅस चालू करूया आणि तव्यावरती चपात्या आहेत त्या शेकवायला घेऊया. असं केल्यानंतर काय होतं, पटकन चपात्या शेकवल्या जातात, गॅस बंद करायची गरज लागत नाही मधून मधून. आता इथं बघू शकता आपण तव्यावरती चपाती घालून घेतलेली आहे आणि आपण आता ही शेकवून घेऊया. गॅस आहे तो मीडियमवरती ठेवायचा आहे, म्हणजे चपाती एकदम टमकन फुगली जाते आणि व्यवस्थित भाजलीही जाते. आता आपण पलटल्यानंतर त्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्यानंतर पलटून घेऊया.
अशा पद्धतीने केलेल्या चपात्यांना छान लेयर्स पडतात आणि चपात्या आहेत त्या एकदम सॉफ्ट राहतात. त्यानंतर चपाती भाजल्यानंतर सगळ्या बाजूनी चांगली कडा दाबून भाजून घ्यायची आणि एकावरती एक चपात्या अशा आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि थोडीशी वाफ गेल्यानंतर मग डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. म्हणजे चपात्या आहेत त्या एकदम सॉफ्ट राहतात. बाहेर उघड्यावरती राहिल्या चपाती थोडा वेळ तर मग कडक व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीनं बाकीच्याही चपात्या आहेत त्या मी शेकून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता छान अशा चपात्यांना लेयर्स पण पडलेल्या आहेत आणि फुगलेल्या आहेत. आता चपाती आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आता आपण याच्यासाठी थोडंसं इथं मी काकडी, गाजर, टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती मीठ घालून घेतलं, थोडंसं चाट मसाला टाकला आणि थोडीशी फिक्की चटणी असते ती घालून घेतलेली आणि मिक्स करून घेतलेले. आता आपले सगळे पदार्थ तयार झाले, त्यात आपण सर्व करायला घेऊया. इथं मी amti वाढलेली आहे, त्याबरोबर आपण हे जी कोशिंबीर केली होती ती घालून घ्यायची. यामध्ये मी दह्याचा वापर केलेला नाही, सध्या थंडीचे दिवस चालू आहेत त्यामुळे. त्यानंतर लोणचं ठेवलं. आता इथं मी इंद्रायणीचा भात घातला होता. या आमटीबरोबर इंद्रायणीचा भात असतो तो खूप छान लागतो. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा इंद्रायणीचा भात आणि ही amti करून बघा. त्यानंतर आपण की फ्लॉवरची केलेली भाजी आहे ती ठेवलेली आहे आणि ही फ्लॉवरची भाजी चपाती भाकरीसोबत अप्रतिम अशी लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास नक्की अशा पद्धतीची भाजी आणि amti करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकन प्रेस करा म्हणजे तुम्हाला अशाच काही नवीन गावरान रेसिपी पाहायला भेटतील. आपल्या आणखीनही काही रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केलेल्या आहेत त्याही तुम्ही पाहू शकता. ज्यांना पण फ्लॉवरची भाजी आवडत नसेल, जी खात नसतील तीही अशा प्रकारची भाजी केल्यानंतर मागून मागून खातील. तर तुम्ही पण अशा पद्धतीची भाजी आहे ती करून बघा आणि नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर आता आपण टेस्ट करून बघूया आपली भाजी कशी झालेली ती. अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. मग तुम्ही पण बनवा आणि टेस्ट करून सांगा कशी झालेली आहे ती तुम्ही केलेली भाजी. Thank you.